नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. काही कारणानं उपायाचे व्हिडिओ मला 2-3 दिवस टाकता आले नाहीत, त्यासाठी खूप खूप सॉरी. तर चला, आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे की पिवळ्या मोहरीचे महा उपाय की त्यांना घरात सुख, शांती, समाधान, पैसा, जे काही आपल्याला हवंय, आजारपण नको, या सगळ्या गोष्टी लाभतील असे 4 उपाय तुम्हाला मी पिवळ्या मोहरीचे घेऊन आले आहे. तर त्याआधी पण मला तुम्हाला हे सांगायचं आहे की ऑफरचा शेवटचे दिवस आहे, तर काहीही तुम्हाला हवं असेल, मी तुमच्यापर्यंत आजच्या दिवसात पोहोचो न पोहोचो तरीसुद्धा तुम्ही तुमचं बुकिंग करा. सांगा ताई आम्हाला घ्यायचंच आहे, आम्हाला या रेटमध्ये, आजच्या रेटमध्ये दे, आम्हाला तू किंमत कळली असती तर आम्ही लगेच किंमत हे केली असती. काही ना काहीतरी असा मेसेज सोडा की तुम्हाला परफेक्ट घ्यायचंच आहे. तर त्यावेळी मी तुम्हाला आज आणि उद्या तुम्ही जे बुकिंग करून ठेवाल किंवा जे बोलाल त्याच्यावर मी पुढे 4-5 दिवस तुम्हाला ऑफर देऊ शकते, बाटली आणि नवग्रह चौकी या गोष्टींवर. बाकी सगळ्या आणि लक्ष्मी पिरॅमिड आणि पायराईट पिरॅमिड ह्याच्यावर ऑफर 4 दिवस मी पुढे लावू शकते. बाकी सगळ्या ऑफर ते उद्या 31 असेल तर उद्या 31ला, नाही तर आज सगळ्या ऑफर संपत आहेत. तर चला आता बघूया आपण की पिवळ्या मोहरीचे महा उपाय घरात सुख, शांती, पैसा आणि आरोग्य चांगलं टिकण्यासाठी काय केलं पाहिजे. तर छोटंसं शेणकूट आजकाल विकत मिळतात, सगळ्यांना माहीत आहे, शेणकुटाची पंती मिळती किंवा शेणकुटाचे तुकडे मिळत असतात, ते कायमस्वरूपी देशी गाईचे आपल्या घरामध्ये ठेवावेत आणि संध्याकाळच्या वेळी त्याच्यावर एक कापूर ठेवावा आणि 4-5 मोहऱ्या ठेवून त्याच्यावर एक एवढ्या अशा म्हणजे आपल्या 5 बोटात बसतील अशा मोहऱ्या ठेवून कशात तरी ते ठेवावं आणि संपूर्ण घराला धूर द्यावा. असं केल्यामुळं आपल्या घरातून वास्तू दोष पण नाहीसा होतो, निगेटिव्ह ऊर्जा नाहीशी होती आणि घरामध्ये आपल्याला सुख, शांती, समाधान लाभायला सुरुवात होते. त्याचप्रमाणे दुसरा उपाय मोहरीचा हा की रविवारी काचेच्या बाऊलमध्ये पिवळी मोहरी घेऊन, काचेच्या बाऊलमध्ये पिवळी मोहरी घेऊन जर ती आपण ईशान्य कोपऱ्यात ठेवली, ईशान्य कोपऱ्यात जर तुमचं देवघर असेल तर देवघराच्या वर जरी ठेवली तरीही चालेल. घरातली भांडणं कमी होतील, घरातली व्यसनं कमी होतील, घरातले जे एक वाक्य झालं की एक वाक्य एकमेकाला बोलत राहतो, दिवसभर कटकट चालू राहते, हे सगळं प्रमाण तुम्हाला थोडेच दिवसात कमी येताना दिसेल. हे बदलायचं कधी, हे टाकायचं कधी, तुम्हाला हवे तितके दिवस तुम्ही हा उपाय करू शकता. दर अमावस्येला ते बदलायचं म्हणजे पाण्यामध्ये सोडायचं किंवा जमिनीमध्ये टाकायचं आणि परत तो बाऊल भरून तसाच ठेवायचा. आश्चर्यकारकरित्या फरक तुम्हाला जाणवतील. महत्त्वाच्या कामाला जाताय आणि सफलता मिळेल का नाही असं तुम्हाला वाटत आहे तर तुम्हाला बुधवारच्या दिवशी पिवळी मोहरी हातात घेऊन ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा 108 वेळा किंवा 11 वेळा किंवा तुमचं ध्यान लागेल तितक्या वेळा जप करावा आणि त्याची पुडी बांधून आधी नुसती मोहरी टच आपल्या स्किनला झाली पाहिजे म्हणून नुसती मोहरी उजव्या हातात धरून हा मंत्र करावा. त्याच्यानंतर त्याला अफर्मेशन दिल्यात तुम्ही तरीही चालेल आणि नंतर एका पुडीत बांधून आपल्याला ज्या महत्त्वाच्या कामाला जायचं आहे तिथं घेऊन जावं. येताना ती पुडी कोणत्याही झाडाखाली, मातीत किंवा पाण्यात अशी विसर्जित करावी. ज्या ज्यावेळी तुम्हाला कामाला जायचंय त्याच्या आधी जो बुधवार येतो त्यावेळी करावी, पण जर कधी अचानक महत्त्वाचं काम आलं तर जाता जाता केलं तरी सुद्धा चालेल. एवढा छान हा उपाय आहे. दुसरा उपाय, गुरुवारी मोहरी पिवळ्या कापडात बांधून जर आपण त्याला हळद कुंकू लावून फूल अक्षदा लावून पूजा जर केली आणि त्याच दिवशी गुरुवारच्याच दिवशी जर आपण मुख्य दरवाजावरती बांधली तर आपल्या घरामध्ये येत कुठल्याही प्रकारची बाहेरची बाधा, निगेटिव्ह एनर्जी काहीही येत नाही किंवा तुमच्या डोक्यात जे असतं ह्यानं केलं त्यानं केलं त्यानं केलं त्या कुठल्याही गोष्टी येत नाहीत. तर सगळ्यांनी हा पण उपाय करायला काही हरकत नाहीये. घरामध्ये सगळ्यांचे आजारपण येत असतील, घरात एकमेकांवर तोंड टाकलं जात असेल, घरात खूप साऱ्या कटकटी होत असतील, व्यसनी माणसं असतील, आजारी माणसं असतील, मुलं ऐकत नसतील, अशा ज्या काही सगळ्या आपल्या असतात, आपल्या अडचणी असतात, त्याच्यावर शनिवारी पिवळी मोहरी एका पुडीमध्ये घेऊन प्रत्येकाची पुडी वेगळी वेगळी अशी थोडी थोडी हे घेऊन त्याच्यावर नावं तुम्ही तुमची घातली तरी चालेल. सगळ्यांच्या डोक्यावरनं उतरवून, घरातल्या सगळ्यांच्या डोक्यावरनं उतरवून, शेवट जे उतरवत असेल त्याने स्वतःच्या डोक्यावरनं उतरवून जर तुम्ही बाहेरच्या ह्याच्यामध्ये, बाहेर जमिनीमध्ये किंवा घराच्या बाहेर असं जर तुम्ही फेकून दिलं तर घरामधले सगळे अगदी प्रेतबाधेपासून जरी काही बाधा घरामध्ये असतील किंवा त्यांच्यावर काही हे असेल तर सगळं घरातलं निघून जातं. या प्रकारे होतं. जर तुमचा व्यापार बंद पडला असेल तरी सुद्धा तुम्ही व्यापारामध्ये हे सुद्धा करू शकता. आपला कॅश बॉक्स असो, आपल्या दुकानावरनं ती मोहरी उतरून तुम्ही टाकू शकता. बांधलेला व्यापार, बंद पडलेला व्यापार, नोकरीमधल्या अडचणी या सगळ्या दूर होतात या सगळ्या उपायांमुळं. शनिवारी करायचा, 2-3 शनिवार ओळीनं करा म्हणजे तुम्हाला लगेच फरक जाणवेल. कुठलीही उपाय आणि कुठलीही गोष्ट करताना ही पूर्ण श्रद्धेनं करावी आणि पूर्ण विश्वास ठेवून करावी, ती म्हणजे लाखो पर्सेंट ती खरी होत असते. चला आता पायराईड फ्रेम आपल्याकडं उपलब्ध आहे, सगळ्यांनी पाहिली असेलच. बघूया आपल्याला इथं आहे का तुम्हाला दाखवायला. तर पायराईड फ्रेम आपली ही तुम्हाला कुठंही मिळणार नाहीये. आजपर्यंत आपण प्लेन फ्रेम पाहिल्या किंवा गायत्री मंत्राच्या फ्रेम पाहिल्या, कदाचित कुबेर मंत्राच्या सुद्धा फ्रेम कुठं असतील, पण हे आहे लक्ष्मी यंत्र आणि हा आहे लक्ष्मी मातेचा मंत्र की ओम श्रीम ह्रीम श्री कमले कमलाये प्रसिदम प्रसिदम ओम श्रीम ह्रीम महालक्ष्मी नमः तन्नो लक्ष्मी प्रचोदयात मम गृहे धनम पुरम पुरम चिंताये दुरम दुरम स्वाहा. अर्थच त्याचा किती आहे बघा की हे लक्ष्मी माते, हे कमळामध्ये विराजमान झालेली माते लक्ष्मी, तू माझ्या घरी ये आणि माझ्या घरातच स्थिर राहा, माझ्या घरातलं दारिद्र्य दुःख दूर कर आणि चांगले दिवस, चिंता दूर कर आणि सुख, धन, धान्य, समृद्धी हे माझ्यामध्ये घरी घेऊन ये. हा मंत्र आहे हा, त्याच्यात हा पायराईड आहे जो पैसा खेचून आणतो, जो आपल्याला व्यापार धंदा कोणतीही गोष्ट अशी नाहीये की ती पायराईडमुळे नुसता पैसा खेचून नाही आणत, तर पायराईडमुळे मुलांची बुद्धी पण चांगली चालते. जर मुलं तुमची आता ग्रॅज्युएशन झाले किंवा एखादे डिप्लोमे झाले आणि पुढं काय करावं या कन्फ्युजनमध्ये असतील तरीसुद्धा डोक्यात कुठल्याही गोष्टीचं डोक्यात आयडिया येण्याचं काम, जिथनं पैसा मिळतो ते काम सुद्धा पायराईड करत असतं. मग पायराईडची अंगठी घालणं, ब्रेसलेट घालणं हे सगळं आपण करत असतो, पण आपल्या वास्तूमध्ये सतत जर लक्ष्मी तुम्हाला हवी असेल किंवा एखादा तुमचा व्यापार धंदा दुकान काही असेल तर त्या ठिकाणी ही फ्रेम तुम्ही लावू शकता. मी परत सांगते, हे माझं डिझाईन आहे, हे तुम्हाला दुसरीकडं कुठेही मिळणार नाही. यानंतर जिथं कुठं मिळेल ती माझी कॉपी असेल आणि मी त्याच्यावर लिगली ॲक्शन घेऊ शकते. तर ही पायराईडची फ्रेम फक्त आपल्याकडं आहे, तर ज्यांना हवी असेल त्यांनी पटपट बुक करा, कारण ह्याचे रेट नंतर वाढू शकतात, हे लक्षात घ्या. चांगली वस्तू बाजारात उशिरा मिळते आणि त्याच्यासाठी जास्त पैसे हे कायमच पे करावे लागत असतात. आता दुसरा आहे हा विश चीट बॉक्स. तर जसा आपण मॅजिक बॉक्स बनवतो त्यापेक्षा सुद्धा एक पिरॅमिडचा बॉक्समध्ये जर आपल्या विश चीट आपण टाकल्या तर त्याचा असर जास्त प्रमाणात होतो, म्हणून मी हा विश चीट बॉक्स बनवला आहे. तुम्हाला याबरोबर इथं आतमध्ये मिरर आहेत याच्या, हा तुम्ही कॅश बॉक्स म्हणून सुद्धा वापरू शकता. याच्यावर अनेक रेमेडी मी पुढे सांगणार आहे. याच्यामध्ये तुम्ही कधी न पाहिलेला कुबेर क्रिस्टल आणि पायराईडचा क्रिस्टल याच्याबरोबर तुम्हाला फ्री मिळणार आहे. त्याचबरोबर तुम्ही याचा वापर चारी दिशाला आरशे आहेत, म्हणजे तुम्ही या जे ठेवाल हे चौबल तुमचं वाढणार आहे. मग तुमची ती इच्छा असू दे, तुमचा पैसा असू दे, अगर तुमची सोनं असू दे, तुम्ही काहीही याच्यात ठेवू शकता. याच्यावर बाकी सुद्धा सगळीकडे आपले लक्ष्मी यंत्र आहे, कुबेर यंत्र आहे, महासिद्धी यंत्र आहे, सगळी यंत्र ह्याच्यावर आहेत. लाकडी आहे, हे ठेवायला दिसायला खूप छान आहे, तर हे सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता. हे दोन न्यू प्रोडक्ट्स आहेत. तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला ह्याच्यासाठी छान छान कमेंट करा, प्लीज एकमेकांपर्यंत शेअर करा. आपण जरी प्रोडक्ट्स देत असलो तरी तुम्हाला माहीत आहे की तुमची मदत करण्यासाठीच हे प्रोडक्ट्स आहेत. तर व्हिडिओसुद्धा एकमेकांपाशी शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा. त्याचप्रमाणे सारिका लाईफस्टाईलचा व्हिडिओ बघायला विसरू नका. चला, आजचा व्हिडिओ इथंच बास करते. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय.